भंगारवाले भंगार, जुना पुराणा फाटलेला फुटलेला घेतो. भंगारवाले भंगार. ये वासंती कुठे गेली ती? ये वासंती भंगारवाला.
हे भंगार आलं.
हा
काय आणलं?
आणलं नाही, भंगार घेतो, भंगार आणलंय.
काय देणार? काय काय कितीला देणार?
काय भंगार?
हा, भंगार माझ्या जवळ आहे. माल कसा देणार तुझा?
हा माल काय आता काय आणलं त्याच्यावर देणार.
साड्या होत्या.
साड्यावर.
हा, साड्यावर.
हा ए वासंती गेली कुठे वासंती?
वासंती पाठी आहे, माझी सायकल चोरून नेल्या ना.
हा
सायकल चोरून नेल्या ना, वासंतीचा काढतोय कांडा.
ए, काय जुना पुराणा फाटलेला तुटलेला घेतला. ए, भंगारवाला. ए, काय जुना पुराणा फाटलेला तुटलेला
भंगारवाला भंगार.
ए ऐका जरा.
घेतला.
काय कुणीकडे?
ते वाजत
काय काय
हा
ए ए तो वाजवायचा नाही बघा.
कुठे गेले होते?
तिकडे तिकडे ती नाणी होती होती ना तिकडे
हा हा, पण काय गेलं की नाही ते कॅन वगैरे आणून घ्यायच का?
काठी बाजू कर.
कॅन घेतलं ना, भंगार थोडस भेटलं ना.
हा हा हा.
हा हा
ते हात लाव गे, हात लाव बाबाजी, हात लाव गे बाबाजी, हात लाव गे, हात.
आवाजी आवाजी.
साडेपाचशे बाळा भाऊजी.
हा, मला नाही हो, आमच्या मला आमच्या सामानाला लावा हो.
अहो कुठं लावायचा हात? अहो, सामानाला लावू.
हो, हे हे आमचं ए, जड झालं बघा हो, जड.
अहो हे सामानाला लावते ती.
आ, आ.
साडेपाचशे बाळा भाऊजीचो. बाळा भाऊजी.
हे आमचं पडतं बघा हो.
साडेपाचशे बाळा भाऊजीचे काय?
हा पांडू येतो बघ तुझ्याकडे थांब. हा, ए, ए संतोषी, अरे काय काय तुझं भंगार तुला पण दिलं ना बघ.
हा हा तुमच्याकडे जास्त आलं, तुम्ही पुढे आला की हो.
हे चिंपट बघा सुभेदारांचं बघा. हे आमच्या सुभेदारा बघा चिंपट दिलं ते.
ते बाळा भाऊजीने ही बॉटल दिली.
ओ कोणाकडे काय फटलं तुटलं आणा की. हा काय असेल तर द्या.
हो आहे का?
एकदम भिकारी राहिली बघा, कायच नाही राहिलं बघ. काय असेल तर द्या.
चपला देवायली सगळी गोळा करून.
कोण नाही, कोण नाही, काय कोणीतरी काहीतरी भंगार मध्ये काय असेल तर द्या.
कोण नाही?
घे गंगे, माझ्याजवळ दोन घमेला आहे.
हा घमेला आहे.
फुटकी.
हा
फुटकी.
हो का बटाटे पाहिजे मला घमेला.
आम्ही बटाटे बिटाटे काय देत नसतो बघ.
मग भांड काय देणार? हे बघा, हे बघा.
भांडण.
अरे ही कळशी ओळखीची दिसत बाटल्या.
ती भंगार
अरे होय रे होय.
हा?
भंगार मध्ये दिली.
होय होय.
कळशी वळशी.
अहो ती भंगारमध्ये घेतली आहे आम्ही.
अरे या ताट आमच्या पाटलाच्या.
अरे ही कळशी माझ्या टाकीवरची.
हो, या काय भानगड काय?
नाही नाही नाही, कॅन त्याने दिली नाही.
त्यांनी ती भंगारला दिली ती.
कॅन बघा किती मोठा आहे ते.
कॅन हे दारियाचा आहे हो.
अरे हे माझ्या वाड्याकडच्या ढोरांका पाणी भरून ठेवलेला, ही रांड चोरती.
हो, मी म्हटलं दारियाचा काय दारी पाहून बघत तुझ्या.
आम्ही तसली नसतो बघा.
हे लागोऱ्यान माझी सायकल नेल्या.
ए! आम्हाला शिवाय द्यायचं नाही बघा, साफ करून टाकीन सोकाट आम्ही.
सांग आम्हाला पण चालता नाही येते. हा, तुम्हाला कोल्हापूरला लावून दे ना खोट मारून मी.
ए आमचा भंगार आहे बघा, भंगार आमचं.
हा, तुझं भंगार हे चोरीची कळशी आहे.
हा ए बाबा, मामा मामा इकडे जमून
हे सगळं फाटलेलं फुटलेलंच आहे.
नको नको नको,
हा
जमवून देतो बघ.
काय जमून देणार?
अरे ये बघ,
हा येतो येतो.
जमवून देतो ना तुम्हाला.
ये बाबा, ये ये बाबा, ये बाबा.
दोघींनी जमून दिला तर मी एकटा घेऊ कसा? हा हो,
तुझी आई आता हाय काय?
माझी आई गेली.
अरे याची आई आम्हाला द्यायची बघ, खायला बियायला काहीतरी असं की ना, भाकरी तुकडा का असेल, ओला तुकडा, सुका बिका सगळं आमच्या पुढ्यात द्यायचं.
काय ला बाटा
चांगली होती.
आणि हा बघा कसा कंजूस आहे एकदम, लाला सांगतो आमची भांडी नेतो म्हणून.
अरे आमची टाकीवली कळशी आली आणि म्हणजे काय दिलं नाही.
हा?
मी सांगू कोणाला?
अरे अरे तुझी बायकोला गुणाची आहे बघ ती अरे ती माझी बायको मी
माझी बायको मला ओरडेल. हा, आणि तुझी बायको? अरे ते तुझा नवरा.
बघ ना का पाठी बघ काय जोखण बिकण का पडले बघ,
पाटी बाबा काय नसो, बायको सांगते शोधू
अहो जरा फिरून या की,
बघ ना जरा फिर बघ ना.
तो पाटी काय असला तर बघ गो.
आता दोघांचा आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे बघा.
दोघांका. अरे तुझ्या बरोबर तुझा धंदा जास्त झालाय, हिचा कमी झालाय, हिच्याकडे बघितलं पाहिजे.
हा हा
आम्ही हा
मग तिच्याकडे बघा आणि काय त्याच्याकडे बघितलं पाहिजे म्हणजे.
हो,
हा हा
तुम्ही असं का म्हणता हो?
हे काय विकायला आणलंय तू?
हा विकायला नाही, हे भंगार दिलेलं आहे आम्ही.
मावशी दिलेला
भंगार दिलेला जमा करतो.
तुमच्याकडे काय असलं तर घेऊन या.
बाटली.
हा बाटले का असलेलं
आमच्याकडे एक पोरग्या द्यायचा आहे,
हा
पोरगी.
पोरगा द्यायचा आहे.
पोरगे बिरगे नाही, भंगार असलं तरी
अरे भंगार नाही, चांगला आहे, तुमच्या उपयोगाचा आहे.
अरे आम्ही भंगार
तो भंगारच असणार तो.
भंगारवाल्यांचा.
नाही नाही, भंगार नाही, भंगार नाही.
आम्ही भंगारवाली.
दाखवायला पाहिजे
तुम्ही सगळे हे करत राहा ना, भंगार पोरगा वगैरे काय नको, आम्ही घेत नाही बघा.
पोरगा, दाखवलं पाहिजे काय? हा
ओय लावा हात लावा जरा.
ते भाऊजी
हो भाऊ,
ए, याला सामान आलं आमच्या.
सामान
हो बरं का आहे का भंगार वगैरे तुमच्या?
थांबफुटत लावलं बा.
बघा बायकोला विचारा ना घरात जा.
नाही, ती म्हणत होती भंगार द्यायचंच आहे, पण नवरा आला की घेऊन जा.
हा म्हणजे आज भंगार असणार. अरे नवरा कामाला गेला, ते आले की घेऊन जा, म्हणजे ह्याला घेऊन जा, आम्हाला नको बाबा तू, आम्हाला परवडणार ना या.
तुम्ही तर म्हणले. हो भाऊजी, हात लावा की.
हा हे काय हात लावणार?
हा आम्ही जातो.
भंगारवाले
ए जुनं पुराणं फाटलेलं तुटलेलं घेतलं.
घेतलं भंगार.
ए भंगार आलं.
या वहिनी, का आहे का भंगार?
काय पत्रा लोखंड गाडीवर भांडी.
हा
ए पांडू, ए पांडू हात
हो वहिनी.
नको बाबा, तू चिरे उचलून उचलून तुझं सगळं झालं बघ. काय आता काय म्हणत होतास? काय साड्याचं काय बोलत होता?
साड्यांचं काय मी बोलले की
साडे म्हटलं बाळा भावाजीचे तुझा.
हा, हे- ह्याच्या सगळ्या साड्या ओळखीच्या, सगळ्यांच्या साड्या ओळखीच्या. ह्याचे, सगळ्यांच्या बघ. बरं काय घेतो बघ, कशी काय काय असेल तर भंगार वगैरे काय तर बघ ना.
गावात सगळ्या साड्या ओळखीचो.
हे बघा, मग आहे तुमच्या खोबरेल तेलाच्या बॉटल सगळं घेतो आम्ही.
हा, हे सगळं सगळं घेतो. हे लाल त्यांचं म्हणजे बघा. हा? तुमच्या घरी असेल तर द्या ते.
तेल तेल तुम्ही खाता ना, तेलाचे केने बिने बघा ना काय तुम्ही.
बघा काय असेल, उंदराने वगैरे टाकलं कुठं पाठी चिरे बिरे तुमचे काय ब- कडकी बिडकी हा?
आता सगळे आणलेले आहेत ना घराकडे सगळे.
घरी ठेवून आला.
हो ना.
अरे काय पांडू तू, ए भंगार आलाय.
जुनं पुराणं घेतो.
ए, ए! आणा बघा, बघा काय असेल तर बघा.
भंगारवाले.
मावशी, मावशी बघा, बघा काय असेल तर शोधा की फाटल्याला फुडल्याला बघा.
बघा बघा, शोधून बघा की.
आणि काय खायला काय केलं असेल तर द्यावं. भुकेला आम्ही दुपारपासून काय खाल्लं नाही बघा सकाळपासून. द्या जरा.
देव देवा देवा.
ईश्वर तुमच्या आत्म्या आत्म्याला ना तुम्हाला शुभ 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 संकेत देईल बघा. हा? द्या बघा. मावशी बघ ना, मी येतो नंतर, जाऊन येतो राऊंड मारून, तुम्ही घेऊन या. ए ए संतोषी, पुढे चल, पुढे चल.
हा हा, ये.
ए भंगारवाला. काय का मावशी बघा, मुंबईला राहिलीस भरपूर दिवस बघ शिलाकडे. आता इथे काहीतरी भरपूर भंगार असेल बघ. आहे काय?
काहीतरी असेल भंगार, बघा शोधून काढा.
काय ना. अरे काय मावशी असणार बघ पाटला शोध तरी. हा ए सुनेला सांग, तुला नाही जमत असेल तर. चाललं काय?
आ, प्लास्टिकच्या खोबऱ्याच्या
ए, भंगारवाला.
भंगार
काय जुनं पुराणं फाटलेलं तुटलेलं घेतो.
जुनं फुटलेलं घेतो.
ए मामा,
भंगार
टीका लय मोठा आहे.
हा ए भंगार,
चला.
काय म्हणतोय?
काय काय म्हणतो?
तुमच्याकडे काय आहे काय बॉटल बिटल?
काय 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 तुझ्या?
टीका लय मोठा आहे.
बॉटल पण आम्ही घेतो.
हो चल पुढच्या वाडीमध्ये जाऊया बघा.
बॉटल खराब झाली. टीका लय मोठा आहे बोलतोय. टीका लय मोठा बोलतोय.
हे नाही नाही
ए भंगार, चपला, लोखंड, प्लास्टिक, पितळावर भंगार घेतो.
घेतो. हेच भंगार झाले, चला.
ए, सगळे साले भंगार बसले.